जय एकलव्य, जय आदिवासी, जय भील भावसोनी. आपला माननीय श्री.डी.जी.मोरे साहेब, सह आयुक्त, गुप्तवार्ता विभाग, मुंबई या पदवीवर नियुक्त असतानाही आपला भगवान एकलव्य धामना जुडणत आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष जसा माय चालना आपला असा माहीत पडणार डी जी मोरे साहेबला, तसंच आपला डी जी मोरे साहेब आपला राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री रघुभाऊ बागुल राष्ट्रीय अध्यक्ष यसना संपर्क म्हणून तीन महिना पहिलं आणि आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष जो चालना त्यांना माहिती लिहिणत आणि तो ती माहिती लिहिसन आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष जुडणत. आणि आपला भगवान एकलव्य धामच्या सृष्टीमध्ये पहिला एकलव्य धाम जर बनी आहे त्यांनी करता आपला दूर दूरहून आदिवासी बांधव जर आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्षामध्ये शामिल होणार, तसंच आपला डी जी मोरे साहेब आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्षामध्ये शामिल होणार. तसंच त्यासना ज्येष्ठ सुपुत्र आनंद कुमार यसना जन्मदिवस निमित्तानं आपला भगवान एकलव्य धामवर झाडसनी लागवड करणं डी जी मोरे साहेबनं, जसं होय ना पिंपळ वय घ्या, वड वय घ्या, जांभूळ वय घ्या, असं अनेक झाडं विविध प्रकारनं झाडसनं आपला भगवान एकलव्य धामवर झाडसनी लागवड करणे. आपला ब त्यासना ज्येष्ठ पोरांना जन्मदिवस निमित्तानं आपला भगवान एकलव्य धामवर झाडं लावणं. तसंच आपला जन्मदिवस कधी राहणार तर आपला घर तरी झाडं लावू शकत आपण, कारण की आपण वनवासीत आपण भगवान एकलव्य धामना आपण भगवान एकलव्य ना वंशजत आणि आपण धर्तीवर येणार आदिवासी पहिला आपण स्वतः आपण वनवासना रखवाला आपण येतो, आपण एक झाड तरी लावायला पाहिजे. जर तुम्हाला दक्षिणात आपला बाबांना मागं जर त्यांना पाटणा मागं जर आपण भगवान एकलव्य धामवर हजारो झाडं लावलं तरी पण बाबांमागं सुद्धा पाटणा मागं एक झाड ते त्यांना उगेलं तर चमत्कार चमत्कारनी गोष्ट आहे भाऊ आहे. आणि तसंच आता भगवान एकलव्य धाम जर बनी राहणार त्यांना संघर्ष मग तुम्ही शामिल व्हा. आपलं दूर दूर तीन आदिवासी बांधव येई राहणार ते तुम्हाला इशात तर भगवान एकलव्य धामवर एक झाड लिस्ट नक्की जग तुम्हाला, कारण की आपला भगवान एकलव्य धामवर झाड लावाना आपला प्रथा चालू होईल. तर जय एकलव्य, जय आदिवासी, जय वीर पासोनी.
भगवान र आपला बिलसनी.